नमस्कार, मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहत आहात कायदा डॉट. आज आपण समजून घेणार आहोत एक अत्यंत महत्त्वाचा विषय, आकारी पड जमीन म्हणजे काय? अशी जमीन जी विकता येते का? आकारी पड ही जमीन वास्तवात असते का आणि ती असते तर कुणाच्या नावावर असते, हे संपूर्ण आपण या व्हिडिओत समजून घेऊया. आकारी पड ही जमीन म्हणजे जिथे काही कारणास्तव मालकी हक्कावरती अडथळा निर्माण झालेला असतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही जमीन पूर्णपणे मुक्त नाही, त्यामुळे थेट विक्री किंवा कर्ज यावरती घेता येत नाही. आकारी पड जमिनीची प्रमुख कारणे समजून घेऊयात. कर संपत्ती कराची देणगी. मालकाने जर जमीन कर भरला नाही तर ती आकारी पडते. सरकारी जप्ती नोटीस, तहसीलदार किंवा सरकारी अधिकारी जमीन जप्त करतात, तिच्यावरती आकारी पड अशी नोंद करतात. नियोजन करणं आणि सार्वजनिक उपयोग करणं यासाठी महत्त्वाचं असतं. रस्ते, उद्यानं कामांसाठी ही जमीन रोखली जाते. सा बांधकाम खरेदीवरती अडथळा त्या ठिकाणी या जमिनीवरती असतो. आकारी पड जमिनी असल्यास व्यवहार थांबतो आणि आकारी पड जमीन विकता येते का, तर ती थेट विक्री त्या ठिकाणी शक्य नाही. सर्वप्रथम आकारी पड जे काय आहे त्याचं निवारण आवश्यक आहे. निवारणानंतर जमीन सामान्य मालकीची बनते. खरेदी विक्रीसाठी कर्ज, वारसा हक्क इत्यादी व्यवहार त्या ठिकाणी यानंतरच करता येऊ शकतात. परंतु आता त्या ठिकाणी तहसीलदार, तलाठी कार्यालयात चौकशी केली जाते. जमीन आकारी आहे का हे पाहिलं जातं. देणी कर भरून प्रमाणपत्र मिळवलं जातं. उधारी किंवा इतर हक्क काय जमिनीचे आहेत ते मुक्त करून घेतलं महत्त्वाचं ठरतं. फेरफार नोंद अपडेट केली जाते. सातबारावरून आकारी पडची नोंद हटवली जाते. जमीन विक्रीसाठी तयार त्या ठिकाणी होते आणि कायदेशीररित्या विक्रीसाठी पात्र असते. आकारी पड जमीन कर, जप्ती किंवा सरकारी हक्कामुळे बंदिस्त त्या ठिकाणी असते. थेट व्यवहार यामध्ये काही शक्य नसतात. निवारण त्या ठिकाणी आवश्यक होतं. निवारणानंतर जमीन पूर्णपणे मुक्त होऊन विक्रीसाठी, कर्जासाठी किंवा इतर कोणत्याही कारणासाठी मालक त्या ठिकाणी त्याचा उपयोग घेऊ शकतो. आता महाराष्ट्र सरकारने मार्च दोन हजार पंचवीस साली बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी एक जी आर काढला. त्यानुसार आकारी पड जमीन ही या ठिकाणी मूळ मालकांना, त्याच्या मूळ वारसांना त्या ठिकाणी देण्याचं ठरवलेलं आहे. यामध्ये दहा वर्ष हस्तांतरावरती बंदी आणलेली आहे आणि आकारपड जमीन त्या आकारपडेचं जे काही शुल्क असेल किंवा सरकारीचा जो काही तगाई किंवा वेगळ्या प्रकारची जी काही कर्ज त्या जमिनीवरती असतील ती भरल्यानंतर पाच टक्के किंवा पाच टक्के त्या जमिनीच्या मूल्यावरती क जे काही आहे ते शुल्क भरल्यानंतर दरा खालून त्या ठिकाणी मूळ मालकांच्या नावावरती त्या ठिकाणी होणार आहे. आणि दहा वर्ष हस्तांतरणात बंदी त्या ठिकाणी सरकारने घातलेली आहे. आणि अशा पद्धतीनं जवळजवळ हजारो शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे आणि आकारी पड जमीन त्याच्या मूळ मालकांना त्या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच जमिनीच्या आणि सातबाऱ्याच्या विषयी आवश्यक महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी कायदा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलशी जोडले राहा. धन्यवाद.